नमस्कार मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांद्याचे बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा व व्हिडिओ इतरांना शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक आहे पाच हजार दोनशे त्रेपन्न क्विंटल. किमान दर पाचशे रुपये, कमाल दर दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर एक हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती अकोला. आवक आहे चारशे सत्तर क्विंटल. किमान दर आठशे रुपये, कमाल दर एक हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक आहे एक हजार तीनशे नऊ क्विंटल. किमान दर तीनशे रुपये, कमाल दर एक हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर आठशे रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड. आवक आहे आठशे ऐंशी क्विंटल. किमान दर एक हजार रुपये, कमाल दर एक हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार चारशे रुपये. पुढील बाजार समिती कराड. आवक आहे नव्याण्णव क्विंटल. किमान दर तीनशे रुपये, कमाल दर एक हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती बारामती. आवक आहे पाचशे तीस क्विंटल. किमान दर तीनशे रुपये, कमाल दर एक हजार पाचशे एकावन्न रुपये, सर्वसाधारण दर एक हजार एकशे पन्नास रुपये.